श्री स्वामी समर्थ. अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्रीदत्त भुवरी प्रगट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंद होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकणा प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एक समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी आठ दिवसात मी होईल कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र आपुचा व्यापार करिता त्यात आपण नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती बोलावूनी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे हे नुसकान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी फिर्याद होता आबरूसी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेन माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावे युक्त एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पेढीवरी. आपुचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगावया पंडिताला. मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत त्यांचीच कृपा हे सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्ती. तेव्हा समर्थ तयांसी शिव राम मारुती ऐसी नामे दिधली. त्रिवर्गासी अनेक मंत्र दिधले. पंडिता राम म्हटले गजानना शिव नाम दिधले. मारुती हरिभाऊस म्हटले तिघे केले एकरूप. मग समर्थ त्यावेळी त्रिवर्गाजवळी बोलविले तिघांसी तीन श्लोक दिधले मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ दिधला असे समर्थ. तेव्हा तयांच्या आनंदाते पारावर नसेची. दुसरा मंत्र गजाननाला त्यावेळी श्रींनी दिधला तेव्हा तयांच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतित तोय यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशव प्रतिगच्छति. संतोषले त्यांचे मन. मग पंडित जवळ घेऊन एक मंत्र उपदेशन केले पावन तयांते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिव. तीनशे रुपये तयांनी आणले होते मुंबईहून. त्यांचे काय करावे म्हणून विचारले समर्था ते ऐसा प्रश्न ऐकुनी. समर्थ बोलले त्या लागुनी त्यांच्या पादुका बनवून येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावया आज्ञा मिळता तयासी. आनंदे आले मुंबयासी. हरिभाऊंच्या मानसी ध्यास लागला स्वामींच्या त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसापर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिधल्या नाही कोणा ते हरिभाऊ एके दिनी समर्थ सानिध्य येऊनी दर्शन घेऊनी श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्यांप्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वर गती मस्तकी त्यांची ठेवली. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित.
परिधान करी भगवे वस्त्र संसार देही सोडून. मग छाटी कपनी झोळी समर्थ तयांसी दिधली ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊंची करी. म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधून राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकून ऐसे आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेश घेऊनी. असो हरिभाऊनी काय केले, ब्राह्मणासी बोलाविले, संकल्प करून ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता ती करी बहुता कांता घेत उरू बडवूनी विनवते जोडूनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर आपुला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐसी तियेंची उत्तरे ऐकून स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेसी. स्त्रीच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र. तिये दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावे. आत्मलिंग समर्थ स्वामी सुतांते दिदले होते त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिला. कामठीपुरात त्या समयी मठ स्थापिला. असे पायी हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक भक्त परिसोत षटध्याय गोड हा श्रीरस्तु शुभं भवतो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊन स्वामी कुमार मठ स्थापिती समर्थांचा. स्वामीनामांचे भजन त्यांची चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामीसुत नेनती. स्वामीसुतांची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनिवार. निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतकरण. तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामीसुत मातेचे समाधान करीत मधुर शब्द समजावीत परमार्थ गोष्ट सांगुनी. याची पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणुनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयांचे देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करुनी पोटी दर्शना आल्या उठाउठी सांगितल्या सुतांच्या गोष्टी मुळापासून सर्वही. ऐकून या देव मामलेदार हसून देती उत्तर. तयाशी पिशाच लागले थोर माझे नी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाले अंतकरणे. मग ते स्वामी सुतांची जननी अक्कलकोटी येतसे. असे इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेश झाले. मठ होता कामठीपुरात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एक भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता तेही त्रास देत स्वामी सुता. परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके सतराशे ब्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीत स्वामी जयंती केलीसी. कोणी एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान पाहुणी स्वामी सुता प्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरण वंदती स्तवन करीती तयांचे. स्वामी सुते तयांसी लावेले स्वामी भक्तीसी. धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करुणी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले.
पत्रिका श्रीचरणी अर्पिली. स्वामी मूर्ती आनंदली. समर्थ त्यांसी आज्ञा केली, नगरा वाजवा म्हणून. नगरा वाजविता जोशी हसू आले समर्थासी. पाहुनिया स्वभक्तासी परमानंद झाला. असो स्वामी भक्त नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुतानंदे. छेलेखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्ती ध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोणी येताची दर्शना त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयासी. स्वामी सुताही त्यांप्रती मनातील खूण सांगती ऐकुनी जन चकित होती वर्णती ख्याती सुतांची. एकदा सहज स्वामीसुत अक्कलकोटी दर्शना येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदकान्न ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन जे करुणारसे भरले पूर्ण ऐकले आतून राणीने. सेवकासी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊनी या अवसरी त्या साधूती मंदिरी प्रार्थुनी आणावे. पाहुनिया समर्थासी उल्हास सुतांच्या मानसी धावूनिया वेगसी मिठी चरणी घातली. निज सुतांचे पाहुनी आनंदले समर्थ मनी कर फिरविला मुखावरी हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थापुढे करीती भजन पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बसले असत आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालून. एकांत समय साधुनी समर्थ सांगती तया कानी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकून स्वामीसुत निशब्द होई कल्पना न साही त्यासी स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामीसी ऐसे न करावे काही मी अजान लेकरू तू माझी आई. स्वामी धरिती हृदयासी वास करू निश्चयी चिंता न करावी. असो मग स्वामीसुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग घरीच मुंबईचा. स्वामी वचने दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामीसुत दुःख करी दिवसरात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोगी लागला शेवटी आजारी पडला ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी तिने हे वर्तमान ऐकून विनवित समर्थांते. मग समर्थ त्या अवसरी मुंबईत पाठविले सेवकरी म्हणती सुता ते सत्वरी मज सानिध्य आणावे. परी सुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी अपमान दुःख त्याच्या पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामीसुत पायी अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोप भरून यथार्थ ठेविली ती उडवुकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता परी तो न आला अक्कलकोटा. जीवित पर्वा न केली आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास.
सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी. बसले स्नान करुणी परी गंध न लावती. भोजनात न उठती. धरणीवर अंग टाकती. कोणा संगे न बोलती. रुदन करती क्षणोक्षणी. येतुका माझी सत्वर. मुंबईहुनी आली तार. श्रुत झाला समाचार. स्वामीसुत गत झाला. मग काकूबाईंनी सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार. परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरणवार्ता ऐकुनी करीती आकांता. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाई. परतून आल्या पाही बोलल्या काही समर्था ते. सुत आपला भक्त असुनी अकाली पावला का मरण. मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लेखिले आमुच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी ओढुनी बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भवोदधी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत भाविक भक्त परिसोत सप्तदोऽध्याय गोढा. श्री भवचरण परमस्तु श्रीअस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. स्वामीसुतांच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न सेवेकरी करिताती समर्थांते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असे ते सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समयी मोरपाखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोरपाखरा मोरपाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्यानी ओरडती. आमुची पारेची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ. काकूबाई लागोनी लपवून ठेविली विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी. याची अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामीसुतांचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळते त्या. ते केवळ अज्ञान दादा त्यांचे अभिमान त्यांचे शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईंनी त्यांसी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईशी, चार वेळा जेवू घाल यासी, आरोग्य होईल बाळाशी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादांशी झाली आरोग्यता. समर्थां कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधिला श्रींचा मठ. द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईंसी पादुका स्थापन कराव्याशी तुम्ही पाठवा दादांसी समागमी आमुच्या. बाई म्हणे ते अज्ञान तशात शरीरी असमाधान त्यांची काळजी घेईल कोण सत्य सांगा मज लागी. समर्थ वृत्त ऐकून मजती द्यावे पाठवून बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयांसी. समर्थ पुनश्च बाईसी बोलते त्यात तुमचे काय गेले आम्हासी दिसले ते भले.
तेच आम्ही करू की. शेवटी मंडळा सांगाती दादांसी पाठविले केजेप्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवकऱ्या सांगाती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचाऱ्यांनी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. दादांसी करुनी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामीसुतांचा यास द्यावी कफनी झोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी गोसावी होऊनी गादीशी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टीकरिता नकार म्हणेची सर्वथा न रुचे चित्ता त्याचिया. यापरी ब्रह्मचाऱ्यांनी पाहिली खटपट करुनी शेवटी दादांनी मुंबईहून अक्कलकोटे पाठवले. समर्थ ऐशा समयाशी आज्ञा केली भुजंगाशी घेऊनी माझ्या पादुकाशी मस्तकी ठेव दादांच्या मोर्चेला आणून सत्वरी धरा म्हणते त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवकरी करिता ती तैसेच. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्यांच्या चित्ता हृदय प्रगटली ज्ञान सविता अज्ञान गेले लयाते. धन्य गुरूंचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादांची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थ दादा प्रती वेड खचित लावले. ती म्हणे जी समर्थ आपण जे काय करिता दादाची या शिरी ठेविता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले ती येसी जे बरे वाटेल आम्हाशी तैसे करू या समयाशी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकेल आपण मारून येतुकीची पुरे झाले. ऐकून ऐशा वचनाला समर्थाशी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खेड्यामाजी सत्वर. काकूबाईंची आकांत करुनी मांडिला अनर्थ नाना अपशब्द बोलत भाडपिटीत स्वहस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादांसी बनविले गोसावी कफनी झोळी अर्पिली. दुसऱ्या दिवशी दादांसी समर्थ पाठविती भिक्षेशी ते पाहुनी काकूबाईचे दुःख झाले अपार. समर्थांसी हसू आले अधिकाधिकच कौतुक मांडिले. दादांशी जवळ बोलाविले. काय सांगितले तयांसी अनुसया तुझी माता तिजपाशी भिक्षा माग आता आवश्यक म्हणून तत्वता जननी जवळी पातला. ऐसे बाईनी पाहून क्रोधविष्ट अंतकरणी म्हणे तुझी हे करणी लोकपवाद कारण. ऐकूनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती ऐहिक सुखे तुच्छ गणती माते आजपासून. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावर मग आले मुंबापरी स्वामीसुतांच्या गादीवरी बसून संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेमळ परिसोत अष्टमाध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.